ग्रामीण भागातील एका मुलीची गोष्ट आहे. तिचे नुकतेच दहावीचे पेपर झालेले आहे, तर तिच्या आयुष्यात पुढे काय होते ते आपण बघू.
झाले एकदाचे दहावीचे पेपर. आज शेवटचा पेपर होता.
हो, बरं, तुझा पेपर कसा गेला?
माझा पेपर सोपा गेला आणि तुझा?
माझा पण खूप सोपा गेला.
तू काही विचार केलेला आहेस का, 11वीला तू कोणत्या क्षेत्रात जाणार आहेस? अगं नेहा, काहीतरी बोल, मी केव्हाची एकटीच बडबडत आहेस.
अगं, मी तर आधीच ठरवलेलं आहे, मला 11वीत Science घ्यायचे आणि Science घेऊन खूप मोठे वैज्ञानिक व्हायचं आहे. माझी आई ऐकेल का गं?
ऐकेल की, प्रत्येक आई आपल्या मुलाचाच विचार करत असते. ऐकेल की तुझी आई.
बरं, तुला कुठं गावाला जायचे का?
जायचं होते, पण आता मी कॅम्प्युटरचे क्लास लावले आहे.
ओके, आपण दोघी पण कॅम्प्युटरचे क्लास करू.
हो, आता मी
बाई, मुलगी मोठी झाली. मुलीचे दहावीचे पेपर संपले. मुलीचं लग्न करावं लागल आणि तिच्यासाठी चांगलं स्थळ भेटलं पाहिजे. मुलीला एवढं शिकवणं माझ्याकडून सोपं नाही, पण तिचं शिकण्याची जिद्द मी पुरी करू नाही शकत.
आई, आई, मी आले. आमचे दहावीचे पेपर संपले.
हो, कसा गेला पेपर?
खूप सोपा गेला. आई, काय ग, जेव्हा बघते तेव्हा कामात गुंतलेले असते.
मग काय करणार? चल तू जा, मी तुझ्यासाठी पाणी आणते. हे काय ग नेहा, अजूनही याच पुस्तकात गुंतले? आता उद्यापासून दहावीच्या सुट्ट्या लागणार आणि तुझी मैत्रीण बघ सविता आल्या आल्या गेली खेळायला. तुला नाही खेळायचं?
अगं आई, मला हा खेळ काय आवडत नाही. मला अभ्यास करायचा आहे.
अगं असं काय म्हणते, खेळ आवडत नाही? सर्व मुलींना तर खेळ खूप आवडतात आणि तू म्हणते खेळ आवडत नाही.
अगं आई, तुला माहित नाही का, मला 11वी Science घ्यायचं आहे. Science घेऊन खूप मोठं वैज्ञानिक व्हायचंय आणि खूप प्रयोग करायचे आहे.
अगं नेहा, बस. हे बघ, हे वैज्ञानिक विज्ञानिक हे फक्त स्वप्नाच्या जगातच चांगलं वाटतं. आपल्यासारख्या सामान्य मुलीसाठी हे नाही. तू कला शाखेत प्रवेश घे व लवकर शिक्षण पूर्ण कर. तुझं शिक्षण पूर्ण झालं म्हणजे मी लग्नाला मोकळी, तुझं लग्न करायला मोकळी. आणि हा संसार हाच खऱ्या मुलीचा मार्ग असतो.
नाही ग आई, मला Science खूप आवडतं आणि हे मी घेणारच आहे.
हे बघ, आवड बिवड काही नाही माझं ऐक, आवड बिवड काही नाही. उद्याचा विचार कर, समाज काय म्हणेल आणि जास्त शिकलेल्या मुलीला लवकर स्थळ मिळत नाही. माझं ऐक, यातच तुझं भलं आहे.
अगं आई, ऐकून तर घे.
अगं नेहा, चल खेळायला.
नाही ग, मला नाही यायचं.
अगं चाल.
नको.
काय झालं नेहा, तू नाराज का दिसते?
काही नाही झालं.
थांब, मी तुझ्या आईला विचारते.
अगं नाही, मी सांगते. अगं, मी तुला म्हटले होते मला 11वीला Science घ्यायचे आणि खूप मोठे वैज्ञानिक व्हायचे. पण माझी आई म्हणते की तू कला शाखेत प्रवेश घे, लवकर शिक्षण झालं तर तू लग्नाला मोकळी होशील. मला Science घ्यायचे, माझी आई ऐकतच नाहीये.
आपण उद्या टीचरकडे जाऊया. चल.
Good morning teacher.
Good morning. तुम्ही शाळेत 10वीच्या सुट्ट्या लागल्या आणि तुम्ही शाळेत कसे काय?
हो टीचर, घरी करमत नव्हतं म्हणून तुम्हाला भेटावंसं वाटलं म्हणून शाळेत आलो.
हो, पण तुझ्या चेहऱ्यावर मला निराशा का दिसत आहे? तुझ्या चेहऱ्यावर नेहमीसारखा उत्कर्ष का दिसत नाही?
अहो टीचर.
अगं थांब, मी सांगते. अहो टीचर, नेहाला 11वी Science घ्यायचं आहे, पण तिची आई नकार देत आहे. तिची आई म्हणत आहे लग्न हाच मुलीचा खरा मार्ग आहे. आता तुम्हीच तिला समजवा.
अरे नेहा, इकडे. ही तर खूप गंभीर परिस्थिती आहे. तुझ्या आईने मुलीला शिकू दिलं पाहिजे. ही तर खूप गंभीर परिस्थिती आहे, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव. विज्ञान हे कुणा एकाचे नाही, ते सर्वांचे, सर्व समाजाचे, सर्व लोकांचे आहे. आणि तू लोकांच्या गोष्टीकडे लक्ष देऊ नको. लोकांना काय कळतं की शिक्षणामुळे समाजाला आणि स्वतःला आपण सशक्त बनवू शकतो. आणि असं नाही की महिला शिकल्या नाही. समाजाने जेव्हा स्त्रियांना दुय्यम स्थान दिले तेव्हाही काही थोर स्त्रियांनी आपले नाव विज्ञानामध्ये कोरले. मग आपण त्यांच्या पायवाटेवर चालायला हवे आणि त्यांनी शोध लावला म्हणून आपण त्यांच्या शोधाचा उपभोग घेत आहोत. आपण शोध लावला तर आपल्या पुढील पिढी आपल्या शोधाचा उपभोग घेतील. म्हणून आपण आपल्यासाठी नाही तर समाजासाठी कार्य करायचे हे नेहमी लक्षात ठेव. तू एक हुशार मुलगी आहे म्हणून तुला सांगत आहे की तू तुझ्या आईचं म्हणणं कधी ऐकू नको. आणि जर मला वेळ भेटला तर मी तुझ्या आईची समजूत काढायला तुझ्या घरी येईल. आता माझी खूप कामं चालू आहे, तू आता घरी जा.
तुम्ही कोण? घाबरू नकोस नेहा, तू आम्हाला ओळखलं नाहीस?
नाही.
या कल्पना सोनी भारतातील पहिल्या महिला अंतराळवीर. नाही, भारतातील पहिल्या महिला वैज्ञानिक. ह्या KalpanaChawla भारतातील पहिल्या महिला अंतराळवीर आणि या आनंदीबाई जोशी भारतातील पहिल्या महिला डॉक्टर.
आणि तुम्ही?
मी मेरी क्युरी, पोलंडमध्ये जन्मलेली एक फ्रेंच भौतिक आणि रसायनशास्त्रज्ञ. माझे वडील एक भौतिक आणि गणिताचे शिक्षक होते आणि माझी आई एका मुलीच्या शाळेतल्या मुख्याध्यापिका होत्या. माझे सुरुवातीचे शिक्षण आई वडिलांकडे झाले. त्यानंतर पोलंडमध्ये महिलांसाठी उच्च शिक्षण नसल्यामुळे मी पॅरिसला जाऊन शिक्षण घेतले. तेथे मी भौतिकशास्त्र आणि गणिताचा अभ्यास केला आणि पदवी मिळवली. 1903मध्ये मला PhD पदवी मिळाली. त्यानंतर माझा विवाह झाला. मी आणि माझ्या पतीने पोलोनियम आणि रेडियमचा शोध लावला. त्या कामासाठी मला दोन वेळेस नोबेल पारितोषिक मिळाले. माझ्या कार्यामुळेच एक्सरे तंत्रज्ञान विकसित झाले. त्यामुळे लाखो लोकांचे जीव वाचवले. तू असंच कार्य कर आणि लाखो लोकांचे जीव वाचव.
नेहा, मी KalpanaChawla, भारतीय वंशातील पहिली महिला. माझा जन्म 1962मध्ये हरियाणातील कर्नाल येथे झाला. माझ्या वडिलांचे नाव सरनाल लाल आणि माझ्या वडिलांचा औद्योगिक वस्तू बनवण्याचा व्यवसाय होता आणि माझी आई सवय लीला. माझी आई ही गृहिणी होती. भारतीय अमेरिकन अंतराळवीर. मी कोलंबिया स्पेस शटल यानातून दोन वेळा प्रवेश केला. माझ्या एका मिशनमध्ये मी हॅबिटॅट आणि मायक्रोग्रॅव्हिटीवर संशोधन केले, जेणेकरून मानवांना अंतराळात राहता येईल.
नेहा, मी आनंदीबाई जोशी, भारतातील पहिली महिला डॉक्टर. माझ्या काळात स्त्रियांना शिकणे अवघड होते, पण माझे पती गोपाळराव जोशी यांनी मला पाठिंबा दिला. मी केवळ 19 वर्षाची असताना न्यूयॉर्कमधील वुमन्स मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि MD पदवी मिळवून भारतातील पहिली महिला डॉक्टर ठरले.
नेहा, मी कमला सोनी, भारताची पहिली महिला वैज्ञानिक. मला PhD पदवी मिळाली. माझा जन्म 1911मध्ये बेंगळुरू येथे झाला. माझे वडील नारायणराव भागवत आणि काका माधवराव भागवत दोघेही भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यामुळे मला घरातूनच वैज्ञानिक वातावरण मिळाले. माझ्या काळात भारतीय विज्ञान शाखेत महिलांना प्रवेश नव्हता. मी त्याविरुद्ध संघर्ष केला आणि त्या संस्थेचे संचालक सर CV Raman यांना मला प्रवेश देण्यासाठी भाग पाडले. माझ्या संशोधनातून मी सायटोक्रोम सीचा शोध लावला, जो सर्व सजीव पेशींमध्ये असतो. माझ्या कामामुळे भारतात पोषणशास्त्र व आहाराच्या विज्ञानाला एक नवी दिशा मिळाली.
मला खूप छान वाटलं तुम्ही बोलल्यावर. आज तुम्ही माझे डोळे उघडून दिले. आता मी माझ्या आईला चांगलं समजावू शकते आणि मी तुमच्यासारखीच खूप मोठी वैज्ञानिक बनणार आहे, ही माझी शपथ आहे.
अहो मॅडम, तुम्ही इथं?
हो, तुम्ही नेहाची आईच ना?
हो हो.
कदाचित आपली भेट गरजेचीच होती.
हो.
काल नेहा शाळेत आली होती, तिने तुम्हाला काही सांगितलं का?
हो, ती म्हणाली सहज गेले होते.
सहज नाही, ही खूप गंभीर परिस्थिती आहे.
अहो, अशी कोणती गंभीर परिस्थिती जी नेहाने मला सांगितली नाही?
कदाचित मी जे तुम्हाला आता सांगणार आहे ते तुम्हाला गंभीर वाटणार नाही, पण ते माझ्यासाठी आणि नेहासाठी खूप गंभीर आहे. अहो, नेहा खूप हुशार आणि अभ्यासू मुलगी आहे.
बस बस, थांबा. तुम्ही जर नेहाच्या शिक्षणाच्या बाबतीत बोलत असाल तर इथंच थांबा. तुम्हाला माहिती का, मुलीचं सगळं संसार जीवन फक्त चूल आणि मूल यामध्येच जातं. आणि हो, माझी एकली मलाच बघा, माझं नवीन लग्न झालं, पण मी ते नेहाला कसं सांभाळलं. चला थांबा, येते मी आता.
अहो थांबा, तुम्ही हे खूप चुकीचं करताय. तुम्ही नेहाच्या जीवनाचा, तिच्या स्वप्नाचा चुराडा करताय आणि मी तुम्हाला असं करून देणार नाही. अहो, तुम्ही शांततेत समजून का घेत नाहीये? तुम्हाला असं वाटत आहे का की भारतात महिला शिकल्याच नाही? महिला शिकल्या. भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी ह्या पण शिकल्या. मग ह्या शिकल्या, मग नेहा का शिकू नाही शकत नाही? आणि KalpanaChawla ह्या भारतातील पहिल्या महिला अंतराळवीर. यांनी ह्या भारतीय आणि अमेरिकन अशा अंतराळवीर म्हणून ओळखले जातात. आणि अजून कमला सोनी ह्या भारतातील पहिल्या महिला वैज्ञानिक. यांनी सायटोक्रोमचा शोध लावून जगाला दाखवून दिले की महिलाही कोणत्याच गोष्टीत कमी नाही. आणि आनंदीबाई जोशी ह्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर. यांनी डॉक्टर बनून जगाला आपली योग्यता व पात्रता दाखवून दिली. आणि ह्या सगळ्या जर आपली पात्रता दाखवू शकतात, मग नेहा का नाही? मला नेहावर खूप भरोसा आहे, ती खरंच त्यांच्यासारखेच तिचे नाव मोठे करेल.
अहो, मला तुमचं म्हणणं पटतंय, पण पा, मी एकली बाई, नेहाचे वडील नाही आणि हो, तिचं शिक्षण माझ्याकडून पुरं होणार नाही.
अहो, महिलांनी जर ठरवलं तर ती संपूर्ण जग जिंकण्याची ताकद तिच्या एकटीमध्ये असते. आणि तुम्ही असं का बोलताय? माझ्यावरूनच बघून घ्या. माझे आईबाप शिकायला नकार देत होते, तरी मी त्यांच्याकडून हट्ट लावून होकार करून घेतला. आणि मी वर्गात हुशार असल्या कारणाने अनेक शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये भाग घेऊन नंबर मिळवला आणि शिष्यवृत्त्यांच्या आधारे मी शिक्षक ही पदवी प्राप्त केली.
अहो, मी तुमच्या म्हणण्यावर विचार करीन, पण चला तुम्ही चहा प्यायला चला. हो, आता नाही म्हणायचं नाही.
मी नाही म्हणणार नाही. काल मला नेहा म्हटली होती की आम्ही येणारच होते.
अगं नेहा, बघ कोण आलंय. कोण आलंय? हो टीचर, तुम्ही?
हो, मी.
हो, तुम्ही बसा, मी चहा ठेवते.
अगं नेहा, मी म्हणाले होते ना मी तुझ्या आईची समजूत काढेल. आता मी तुझ्या आईची समजूत काढली, पण आता त्यांचा जो पण निर्णय असेल तो तुझ्यासाठी चांगला असेल, तुझ्या भविष्यासाठी चांगलाच असेल. आता तुझ्या आईच काय म्हणते तूच बघ.
आई, मी तुला म्हटले होते ना मला Science घ्यायचंय. आता बघ, टीचर सुद्धा म्हणताय. आणि हो आई, मला आज कळलं की मला एकटीला संघर्ष करायचा नाही.
हो ग.
माझ्या आधी आनंदीबाई जोशी, KalpanaChawla, मेरी क्युरी, कमला सोहनी यासारख्या हजारो महिलांनी हा मार्ग सोपा केलाय आणि यासारख्या महिलांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग करून आपल्या जगाला खूप मोठी जागा मिळवली आहे. आणि आई, मला यात सामील व्हायचं आहे.
हो ग नेहा, आजचा तुझा आत्मविश्वास बघून मला खूप आनंद होतोय आणि आज मला कळले की मुलींमध्ये फक्त संसारच नाही तर अख्खं जग जिंकायचीही ताकद असू शकते. आणि मी माझे स्वप्न तुझ्यामध्ये बघते आणि हो, मी तुझ्या स्वप्नांना कधीही अडथळा आणणार नाही. तुझ्या स्वप्नांना तुला जे बनायचंय ते तू बन, मी नेहमी तुझ्या पाठीशी राहील.
ठरलं तर आता नेहा शिकणार आणि तिचे नाव मोठे करणार.
धन्यवाद टीचर.
धन्यवाद टीचर, माझे डोळे उघडून दिल्याबद्दल.
हो, ते माझं कर्तव्यच होतं.
नाही. कंडिशन वेगवेगळ्या असतात. हे अनावधानाने जे काय झालं असेल, तुम्हाला इंटिमेशन उशिरा मिळाले असतील किंवा आले असतील, पण तुम्हाला तयारीला वेळ कमी मिळाला आहे, वयोगटामधला वयाचा फरक आहे, तयारीमधली अंतर असेल, सादरीकरणासाठी मिळालेला वेळ आणि जे काय तुमचं साहित्य असेल याची जुळवाजुळव करण्यामध्ये बराचसा वेळ तुमचा गेलेला आहे किंवा तफावत झालेली आहे. त्यासाठी मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो की नाटकाचा स्टेज आणि वर्ग यामध्ये फरक असतो. शेवटी ही स्पर्धा तालुका लेवलला जरी असली तर तुम्ही सगळ्यांनी फार चांगल्या प्रकारे सादरीकरण केलेलं आहे, याबद्दल मला फार समाधान आहे. जीवनात कुठेतरी आपल्याला सुरुवात करावी लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांच्या बाबतीत तरी मी सांगू शकतो की मी स्वतः असा आहे की मी B.Ed पर्यंत कधीही स्टेजवरती गेलो नव्हतो. बक्षीस घ्यायला गेलो पण Natak याच्यापासून फार दूर होतो. विज्ञान प्रदर्शन असेल किंवा संशोधन असतील या बाबतीत पुढे जरी असलो तरी कला आणि विज्ञान यामध्ये थोडंसं अंतर आहे. सादरीकरण, विज्ञान येणं आणि ते सादर करणं यात भरपूर फरक आहे. तुमच्या कलागुणांना जो काय वाव मिळतोय ते फार उत्कृष्ट आहे. आपण सध्या जाणतोय की हे वर्ष आपण क्वांटम युग म्हणून, सॉरी क्वांटम इयर म्हणून साजरं करतोय.
आपण सध्या या उंबरठ्यावर उभे आहोत क्वांटम युगाच्या, की जिथं आपण संगणक युगामधनं क्वांटम युगाकडनं सुरुवात करत आहोत. त्याचे जे काही उदाहरण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळ्यांनी त्याचे चांगली उदाहरणं दिली. AI technology असेल किंवा बाकीचं जेवढं काय आहे हे सगळं तंत्रज्ञानाशी निगडीत आहे. मग आपल्याला जे क्रायटेरिया इथं दिले होते त्या क्रायटेरियामध्ये बसून थोडंसं मार्काचं कमी जास्त झालं असेल तर त्यानुसार हे नंबर गुणानुक्रम फक्त पहिला, दुसरा, तिसरा न घेता माझ्यासाठी सगळे विजयी आहेत. कारण माझ्यासाठी सगळे विजयी आहेत, कारण प्रत्येकाचा अनुभव हा वैयक्तिक आहे, प्रत्येकाचा अनुभव वैयक्तिक. त्यांनी पूर्ण तयारी केली आहे, त्याच्या शिक्षकांनी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आपण आपला वेळ किती दिलाय आणि यातनं मिळणारा आनंद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मी माझ्या कामासाठी किती प्रयत्न केलेत आणि त्यातनं मिळणारा आनंद हा महत्त्वाचा आहे. एखाद्या ठिकाणावरती जर पोहोचायचं असलं तर ठिकाणावर पोहोचण्यापेक्षा आपला जो प्रवास होता त्या प्रवासामध्ये आपल्याला जो आनंद मिळाला तो सगळ्यात महत्त्वाचा आहे माझ्यासाठी वैयक्तिक तरी. त्यामुळं गुणानुक्रमे जर एखाद्याला कमी किंवा जास्त, पहिला किंवा दुसरा असला तर याबाबत कोणीही मनामध्ये किंतु बाळगू नये. हा क्रायटेरिया फक्त आणि फक्त तुमचं सादरीकरण जर का तुम्ही जिल्हा लेवलवरती केले तर तुम्हाला तिथं 30 मिनिट टिकायचं आहे. 30 मिनिट ज्यावेळेस तुम्ही टिकताय त्यावेळेस याहीपेक्षा कडक नियम किंवा क्रायटेरिया तिथं लावले जातात, जे की आपण आतापर्यंत कुठेही इथं वापरलेले नाहीये. पण आम्ही ते डोक्यात ठेवून थोडेसे तुमचे गुणानुक्रम जे आहे ते या ठिकाणी नोंदवलेले आहेत. त्या बाबी तुम्हाला आम्ही ज्या ज्या वेळेस आम्हाला सांगता आल्या त्या सांगण्याचा प्रयत्न आम्ही केलेले आहे.